नमस्कार. स्वयंकेंद्रित समाजव्यवस्था बदलत ब- असताना या समाजव्यवस्थेत मातृऋण, पितृऋण, समाजऋण या भूमिकेतनं काम करत असलेले इंजिनियर शिक्षण असलेले विश्वजीत अनिल गायकवाड, ज्यांनी सध्या लातूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांना गणवेश, रेनकोट, पुस्तकाचं दप्तर आणि भविष्यामध्ये वेगवेगळे कार्य ते करणार आहेत, तर आपण जाणून घेऊया त्यांच्याकडूनच. नमस्कार विश्वजीतजी.
नमस्कार.
विश्वजीतजी, आपलं शालेय महाविद्यालयीन शिक्षण आणि आजपर्यंतची वाटचाल याविषयी श्रोत्यांना थोडक्यात माहिती द्यावी अशी मी विनंती करतो.
अच्छा, माझा जन्म निलंग्यात निलंग्यामध्ये झाला होता, लातूरमध्ये.
हं, हं,
पण माझे वडील सरकारी नोकर असल्यामुळे त्यांची पोस्टिंग मुंबई विभागात झाली होती, ठाण्यामध्ये.
हं, हा,
तर आम्ही ठाण्यामध्ये, लातूर सोडून ठाण्यामध्ये राहायला गेलो होतो.
हं,
मग माझं प्रामुख्याने सगळं शिक्षण हे ठाण्यामध्येच झालं होतं. दहावीपर्यंत ठाण्यामध्ये झालं, बारावी पण ठाण्यातच केली. त्याच्यानंतर मी इंजिनिअरिंग, अभियांत्रिकी शिक्षण घेतलं.
हा,
सिव्हिल इंजिनिअरिंग झालं आहे माझं आता.
हं,
Datta Meghe college of engineering, Airoli, Navi मुंबईमध्ये आहे ते कॉलेज. आणि त्याच्यानंतर मग मी इंजिनिअरिंग झाल्याच्यानंतर मी माझा व्यवसाय सुरू केला, बांधकाम व्यवसाय मुंबईमध्ये.
हं, हं, हं,
आणि आता आमचे म्हणजे मी आमची स्पेशालिटी आहे ब्रिज इंजिनिअरिंगमध्ये. तर आम्ही वेगळ्या वेगळ्या प्रकारचे पूल बांधायचं काम करतो मग ठाणे, मुंबई आणि पूर्ण महाराष्ट्र विभागामध्ये.
हं, हं,
त्याच्यामध्ये खाडीचे पूल असतात, रेल्वेवरचे पूल आहेत, काही उड्डाण पूल आहेत.
हं.
तर असा व्यवसाय माझा आहे सध्या मुंबईमध्ये.
अच्छा. आता हे करत असताना असं कळलं की आपण एक ट्रस्ट स्थापन केलेली आहे, तर ती नेमकी ट्रस्ट कोणती आणि त्या ट्रस्टचा उद्देश काय काय?
ॲक्च्युली म्हणजे हे जे ट्रस्ट स्थापन करण्याच्या मागे माझे आजोबांची जी शिकवण आहे आम्हाला, की म्हणजे ते सुद्धा शिक्षक होते आणि शिक्षणासोबत ते समाजसेवकसुद्धा होते.
हं,
तर त्यांनी आम्हाला असं शिकवण दिली होती लहानपणापासून की समाजासाठी आपण समाजकार्य केलं पाहिजे.
हं, हं,
तर त्यांचा आदर्श पुढे ठेवूनच आम्ही एक इंजिनियर विश्वजित अनिलकुमार गायकवाड ही संस्था आम्ही स्थापन केली आहे.
हं,
तर दोन महिन्यापूर्वी स्थापन झालेली संस्था आहे ती.
हं.
प्रामुख्याने आम्ही शिक्षण, रोजगार आणि आरोग्य या तीन मूलभूत समाजाच्या गरजांवरती आम्ही काम करणार आहोत.
आतापर्यंत म्हणजे संस्था कधी स्थापन केली आणि आतापर्यंत काय काय ऍक्टिव्हिटी केलेल्या आहेत?
संस्था आता दोन महिनेच झालेत स्थापन होऊन आणि आम्ही आता प्रामुख्याने एक उपक्रम राबवतोय लातूर जिल्ह्यामध्ये.
हं, हं,
पूर्ण लातूर जिल्ह्यामध्ये हा उपक्रम चालला आहे आमचा, की जे गरजू शालेय विद्यार्थी आहेत, प्रामुख्याने जिल्हा परिषद शाळांमधले विद्यार्थ्यांवरती आमचा जास्त फोकस आहे ह्याच्यामध्ये.
हं, हं,
की अशा विद्यार्थ्यांना की ज्यांना शिक्षणाची आवड आहे, शिक्षणाची इच्छा आहे शिक्षण घ्यायची पण त्यांना एखादी संधी प्राप्त होत नाही किंवा योग्य ते सामग्री त्यांच्याकडे मिळत नाही त्यांना किंवा ते घेता येत नाही त्यांची परिस्थिती नसल्यामुळे, तर अशा निडी गरजू विद्यार्थ्यांना आम्ही आमच्याकडनं शालेय साहित्य वाटपाचा कार्यक्रम सुरू केला आहे. तर या साहित्यामध्ये पूर्ण एक स्कूल किट आहे, ह्याच्यामध्ये एक चांगल्या क्वालिटीची एक बॅग आहे, त्याच्यामध्ये सहा वह्या आहेत आणि दोन पेन, दोन पेन्सिल, खोडरबर, शार्पनर आणि एक चांगल्या क्वालिटीचं टी शर्ट आणि काही गरजू विद्यार्थ्यांना आम्ही रेनकोट आणि छत्रीसुद्धा देतोय त्याच्यामध्ये.
अच्छा. अच्छा. बरं, हे सर्व करत असताना मध्येच काही पेपरला बातमी आली होती की चंदननी केलं विश्वजित पुढं वंदन, की उदगीर विधानसभेच्या पार्श्वभूमीवर आपण लोकसभा मागितली होती आणि आता विधानसभेत इच्छुक आहात अशी मोठ्या प्रमाणात चर्चा आहे.
हम्म.
तर तसं काही उदगीर केंद्रबिंदू मानून तुमचं हे वाटप चालू आहे का कसं?
नाही नाही म्हणजे लातूर लोकसभेसाठी मी उत्सुक उमेदवार जरूर होतो, पण माझं जे पूर्ण काम आहे ते लातूर जिल्ह्यामध्ये आहे.
हं.
उदगीर एक फोकस करून मी करत नाही आहे तिथे काम.
हा. हा.
आणि आम्ही लोहा कंधारमध्ये काम आता वाटप केलेलं आहे, आम्ही आता अहमदपूरमध्ये केलेलं आहे, नळेगावमध्ये झालेलं आहे, आता निलंग्यामध्ये सुद्धा सुरू होईल लवकरच.
हा. अच्छा.
तर फक्त उदगीर केंद्रबिंदू म्हणून असं काही काम सुरू आम्ही केलं नाही आहे.
हं, हं.
मी पूर्ण लातूर जिल्हा कव्हर करायचा माझा प्रयत्न आहे.
आता हे वाटप करत असताना आपण गरजवंत विद्यार्थी विद्यार्थिनीची निवड कशी करता?
आम्ही पहिले आम्ही आमची टीम आहे ती शाळेमधले जे मुख्याध्यापक आहेत सगळ्या, तर मुख्याध्यापकांना आम्ही कॉन्टॅक्ट करतो आणि त्यांना विचारतो की तुमच्या शाळेमधले जे गरजू विद्यार्थी आहेत त्यांना माहिती असतं की कोण विद्यार्थ्याची परिस्थिती कशी आहे, तर ते त्यांच्या शाळेतले गरजू विद्यार्थ्याची यादी आम्हाला देतात की आम्हाला समजा त्यांची पूर्ण शाळेची स्ट्रेंथ जर पाचशे विद्यार्थ्यांची असेल पण गरजू विद्यार्थी दोनशेच असतील तर ते दोनशे विद्यार्थ्यांची यादी आमच्याकडे येते की आम्हाला या गरजू विद्यार्थ्यांना दिलेलं चांगलं राहील म्हणून, मग आम्ही तेवढ्या विद्यार्थ्यांना ते देतो.
हा. हं. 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 हं.
तसं
आता हे आपण वाटप करत असताना प्रत्येक ठिकाणी पर्सनली विश्वजित हजर राहतात की तुमच्या टीमकडनंच वाटप होतंय?
नाही नाही आम्ही पर्सनली मी जातो, प्रत्येक शाळेमध्ये माझी व्हिजिट असते, मी शाळेत जातो, मुख्याध्यापकांना भेटतो, तिथल्या शिक्षकांना भेटतो, कर्मचाऱ्यांना भेटतो आणि प्रामुख्याने तिथल्या स्टुडंट लोकांना भेटतो, त्यांच्याशी संवाद साधतो, त्यांना माझ्याकडून जे काही होईल ते मोटिवेट करायचा मी प्रयत्न करतो शिक्षा घेण्यासाठी.
हं. अच्छा, अच्छा. तर प्रामुख्यानं मराठवाडा मागासलेला म्हणत असताना आपल्या भागातील गरीब विद्यार्थ्यांच्या काय समस्या तुम्हाला हे वाटप करताना दिसून आल्या?
नाही नाही विद्यार्थ्यांच्या तर समस्या आहेत, म्हणजे खूप साऱ्या विद्यार्थ्यांना म्हणजे त्यांची परिस्थिती नसल्यामुळे त्यांना शालेय साहित्य नीट चांगल्या प्रमाणाचं शालेय साहित्य घेता येत नाही, त्यांना ते जुनेच वह्या पुस्तकं कसं तरी वापरत असतात ते लोक, दप्तर त्यांचं फाटलेलं आहे तेच तेच वापरून वापरून ते म्हणजे आता फाटलेलं दप्तर वगैरे घेऊन मी पाहिलेत खूप सारे विद्यार्थी.
हं. हं. हं, हं.
तर अशा विद्यार्थ्यांना जेव्हा आम्ही ती बॅग देतो तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरती जी खुशी येते ती मौल्यवान असते, त्याचा आनंद मला खूप मिळतो त्यांच्या चेहऱ्यावरची खुशी बघून.
हं. हं, हं. हं. आता हे झालं एज्युकेशन संदर्भात, अनएम्प्लॉयमेंट संदर्भात आणि आरोग्या संदर्भात म्हणजे आपल्या काय काय भविष्यातल्या योजना किंवा संकल्पना काय काय आहेत?
हो, प्रामुख्याने जसं मी सांगितलं आपल्याला की आम्ही शिक्षण, आरोग्य आणि रोजगार या तीन मूलभूत गोष्टींवरती काम करणार आहे. शिक्षणावरती तर आम्ही आता मोहीम सुरू केलीच आहे, आता लवकरच आरोग्यावरती पण आम्ही चालू केलं आहे.
हा.
आम्ही काल उदगीरमधली जी रोटी कपडा बँक नावाची एक ट्रस्ट आहे तिकडे, त्या ट्रस्टमध्ये आम्ही जे तिथले जे वृद्ध लोकांना ते आसरा देतात, तर त्यांना काही वृद्ध लोकांना शौचालय जाण्यासाठी त्रास होतो, गुडघे दुखत असतात किंवा पायामध्ये काय प्रॉब्लेम असल्यामुळे, तर त्यांना आम्ही तिथे टॉयलेटच्या चेअर दिल्यात, तिथे वाटप केलेलं आहे.
हा. हम्म. हा.
आता जवळजवळ आम्ही पूर्ण जिल्हाभर एक पन्नास ते पन्नास ते शंभर टॉयलेट चेअर आम्ही देणार आहोत तिकडे. त्याच्या व्यतिरिक्त आम्ही पूर्ण जिल्हाभर ई ॲम्ब्युलन्स आणि व्हेंटिलेटर असलेली फुल्ली लोडेड ॲम्ब्युलन्ससुद्धा आम्ही काही प्रमाणात तिथे वाटप करण्याचा आमची लवकरच मोहीम चालू होणार आहे.
हम्म, हम्म.
ह्याच्या व्यतिरिक्त वेगळ्या वेगळ्या प्रकारचे शिबिर आम्ही आरोग्य शिबिर आम्ही घेणार आहे. त्याच्यामध्ये डोळ्यांचं आरोग्य शिबिर असेल किंवा कुठलं कुठल्या कॅन्सरचं निदान करण्याचं शिबिर असेल, अशा वेगळ्या वेगळ्या प्रकारचे आरोग्य शिबिर आम्ही पूर्ण जिल्हाभर आता चालू करणार आहे. ह्याच्या व्यतिरिक्त जे काही अनस्किल्ड लेबर आहेत आपल्या जिल्ह्यामधले, त्या लेबर लेबर लोकांना आम्ही एक विशिष्ट प्रकारच्या त्यांच्या कलानुसार जे काही स्किल ते शिकू शकतील, स्किल इंडियामार्फत ती स्किलची ट्रेनिंग देऊन त्या स्किलमधनं आम्ही त्यांना रोजगार उपलब्ध करून देण्याचे प्रयत्न करणार आहोत.
हम्म. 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 अच्छा, तर साधारणतः लोकांनी समजा एखादा सुशिक्षित बेकार आहे, कुणाला कॅन्सर झाला आहे, तर त्या लोकांनी आपल्याशी डायरेक्ट कॉन्टॅक्ट करायचा मोबाईल नंबर किंवा ईमेल आपण सांगू शकाल का लोकांना?
हो, माझा जर मोबाईल नंबर जर कॉन्टॅक्ट करायचा असेल तर माझा नंबर आहे eight five nine one three eight eight three three eight.
हां.
ह्या नंबरवर तुम्ही असे eight five nine one three eight eight three three eight या नंबरवरती जर कोणी मला कॉन्टॅक्ट केला तर मी माझ्याकडनं जी काही मदत लवकरात लवकर पोहोचवायचा प्रयत्न माझ्याकडून केला जाईल.
आणखीन एकदा सांगा. हं. अच्छा, आता आपण मुंबईमध्ये राहिलात, शिक्षण सगळं मुंबईचं, आणि आता लातूर जिल्हा तेवढा मुंबई एवढा एज्युकेशन असेल किंवा इन्फ्रास्ट्रक्चर असेल तेवढी प्रगती नाही. तर एज्युकेशनमध्ये की बारावीपर्यंत लातूरचा पॅटर्न आहे, तर भविष्यात काही असे काही अभ्यासक्रम की फॉर एक्झाम्पल सेंट्रल गव्हर्नमेंटचा I T I असेल, यू पी एस सी असेल, एम पी एस सी असेल, असे काही क्लासेस किंवा काही व्याख्यानमाला वगैरे नामांकित लोकांच्या, कारण साहेबांच्या देश पातळीवरच्या ओळखीमुळं वेगवेगळ्या क्षेत्रातील नामांकित लोकांची व्याख्यानमाला वगैरे काही भविष्यात ठेवण्याचा आपला संकल्प आहे का?
हम्म. हम्म. तर जी बिलकुल असं आम्ही प्लॅन केला आहे. म्हणजे जे काही दहावी बारावी नंतर जे काही स्टुडंट पास होतात तर त्यांना आता पुढे काय करिअरमध्ये केलं पाहिजे, तर ती करिअर काउन्सिलिंग सगळ्यात पहिले होणे गरजेचे आहे.
हं. हं. हा.
कारण कसं तर एखाद्या मुलाची एखाद्या मुलाचं स्किल एका वेगळ्या क्षेत्रामध्ये चांगला असेल, पण फॅमिली प्रेशर असेल किंवा त्याला तेवढा एक्सपोजर नसेल कदाचित की अजून काय काय फील्ड अवेलेबल आहेत करिअरसाठी, म्हणून त्याने चुकीची फील्ड केली तर त्याचं पूर्ण ते आयुष्य त्याच्यामध्ये खराब व्हायचे चान्सेस असतात.
हं. हं.
तर ह्या आधारावरती आम्ही लवकरच काउन्सिलिंग वर्कशॉपसुद्धा आम्ही घेणार आहोत. म्हणजे जे दहावी बारावीचे जे स्टुडंट पास होतात त्यांना आम्ही प्रॉपर काउन्सिलिंग करून मग त्यांच्या आधारानुसार आम्ही त्यांना त्यांच्या प्रिफरेबल कॉलेजमध्ये सुद्धा ॲडमिशन घेण्यासाठी पण आम्ही आमच्या प्रकारे मदत करू की म्हणजे त्याला तिथपर्यंत पोहोचवणे, कॉलेजशी कॉन्टॅक्ट करून देणे, ते सगळं आम्ही लवकरच करणार आहोत.
अच्छा. अच्छा, मग यासाठी काही जागा वगैरे घेऊन संस्था वगैरे भविष्यात काही करण्याचा विचार आहे का? अजून काही तसं ठरवलं नाही?
नाही नाही अजून पुढे म्हणजे जागा वगैरे घेऊन करायचं तसं काय ठरवलं नाही, कारण आमचं घरामध्येच आमचं ऑफिस वगैरे सगळं इकडेच आहे आणि हे बऱ्यापैकी चांगलं आहे म्हणजे इथे जागा काम करण्यासाठी.
आता आपण हे सर्व करत असताना तुम्ही म्हणजे एका रिच फॅमिलीमधले किंवा साहेबाचे संस्कार, मग हे सगळं करत असताना तुम्हाला थोडं हे गरीब फाटके माणसं भेटतात, मग त्यांना तुम्हाला म्हणजे असं म्हणजे इगो तुमचा हार्ट होतोय का तुम्हाला आनंद मिळतोय त्या ठिकाणी?
नाही नाही तसं रिच फॅमिली वगैरे काय नाही आहे साहेब. आम्ही पण एकदम साधारण परिवारातूनच आलो. जसं मी तुम्हाला सांगितलं, माझे आजोबा जे आहे दादा इथे यांचे फोटो लावली आहे, ते एका झेडपीच्या शाळेमध्ये साधारण शिक्षक होते. त्यांनी त्यांच्या शिक्षक होते म्हणून त्यांनी शिक्षणावरती भर दिला, त्यांच्या मुलांना शिकवले.
हम्म.
आणि माझे वडील आता जे M S R D C department जे आहे त्याच्या आता मॅनेजिंग डायरेक्टर म्हणून काम करतात, त्यांनी सुद्धा एकदम हालाकीच्या परिस्थितीमध्ये शिक्षण घेतलंय.
हम्म.
आणि आम्ही आमच्या असं नव्हतं की आम्हाला म्हणजे वडिलोपार्जित प्रॉपर्टी आहे किंवा असं काहीच नाही आहे. जे काय कमवले ते माझ्या वडिलांनी त्यांच्या मेहनतीने, माझ्या काकांनी त्यांच्या मेहनतीने, आणि आम्ही आता मेहनत करून कमवतोय.
हम्म.
त्याच्यामुळे आम्हाला असं काही इगो वगैरे तसं काय नाही आहे. किंवा आम्ही बघितलंय, आम्ही जे काय आमचं आता जी काय परिस्थिती आहे ती शून्यापासून आम्ही आलोय वरती, तर आम्हाला जाणीव आहे त्या गोष्टीची, आम्हाला जाणीव आहे.
कारण कारण मी पाहिलं की साहेबाचा जवळजवळ एक तासाची मुलाखत मी वाढदिवसाच्या वेळेस घेतली होती. साहेब जेई म्हणून होते, लेक्चरर म्हणून होते, ते अत्यंत खडतर परिस्थितीतनं तसं तुम्हाला काही आतापर्यंत असे काही कॉम्प्लिकेटेड, क्रिटिकल किंवा चॅलेंजिंग काही आठवणी लोकांना सांगाल का?
हो. नाही नाही तसं बघायला गेलं ना तर जसं माझे मी जसं सांगितलं की माझे वडील सरकारी नोकर असल्यामुळे आम्ही लातूरवरनं ठाण्याला त्यांची पोस्टिंग झाली होती.
हम्म.
आणि आम्ही जेव्हा ठाण्याला आलो होतो तेव्हा आमच्याकडे फक्त एक सतरंजी, काही भांडे आणि गॅससुद्धा नव्हता.
हम्म.
म्हणजे मी ते छोटा तो पोर्टेबल सिलेंडर आम्ही घेऊन माझी आई त्याच्यावरती स्वयंपाक करायची.
हम्म. हम्म.
तर त्या परिस्थितीतून सर आम्ही पण लहानपण आमचं बघितलंय तसं.
हम्म.
तर पण माझ्या आईवडिलांनी कधीच आम्हाला कशाची कमी होऊ दिली नाही. त्यांनी त्यांच्याप्रमाणे आम्हाला भरपूर काही दिलंय आणि त्याच्याबद्दल मी त्यांचे खूप आभार व्यक्त करतो माझ्या आईवडिलांचे.
हम्म. मग आता हे ट्रस्ट करत असताना वडील, काका, आई यांची परमिशन आहे का? कारण लोक समाज व्यवस्था एकंदरीत पाहता की आपण हे सगळं करतो, तुम्हाला असं वाटत नाही का हे सगळं थँकलेस आहे किंवा आपण काही अपेक्षा ठेवून हे करतो का, एक आपण केलं पाहिजे या भूमिकेतनं करता?
नाही सर, अपेक्षा ठेवून मी काही करत नाही. सर, मी तुम्हाला सांगितलं की ज्या जेव्हा मी एखाद्या मुलाला ती स्कूल बॅग देतो आणि जेव्हा ती स्कूल बॅग मिळाल्यानंतर त्याच्यावरती जे त्याचं खुशी असते ती चेहऱ्यावरती सर, हा आनंद जी मिळते त्याला, तो आनंद सर मला आवडतो जास्त.
हा, आनंद.
आणि त्या आनंद देण्यासाठी मी हे करतो.
अच्छा.
माझ्यामध्ये माझा काही स्वार्थ नाही आहे.
हा.
आणि माझ्या आईवडिलांनी मला लहानपणापासून ती शिकवण दिली आहे की आपण समाजासाठी जेवढं दिलं तेवढं आपल्या कॅ कॅपॅसिटीप्रमाणे आपण दिलं पाहिजे.
हम्म.
त्याच्यामुळे त्यांचा सपोर्ट तर आहेच. आई वडील काका सगळ्यांबद्दल मला सपोर्ट करता येईल सगळ्या.
आता तुम्ही इकडे हे करत असताना तुमच्या प्रोफेशनकडे दुर्लक्ष होत नाही, कारण लोकसभेलाही बऱ्याच गडकरी साहेबांचं व्यासपीठ, मोदी साहेबांचं व्यासपीठ, वेगवेगळ्या बैठकामध्ये वगैरे तुम्ही दिसलात, तर प्रोफेशनकडे दुर्लक्ष होत नाही का आपल्या?
नाही सर, फॉर्च्युनेटली माझी जी पूर्ण टीम आहे ऑफिसची ती खूप चांगली टॅलेंटेड क्वालिफाईड टीम आहे.
हा.
आणि आम्ही असं म्हणजे आजकाल कसं आहे की खूप सारे टेक्नॉलॉजी आल्यामुळे आपल्याला पूर्ण साईटची जी काय मला इन्फॉर्मेशन घ्यायची असते ते आम्ही एक सिस्टम बनवली आहे.
हा.
त्याचे सॉफ्टवेअर्स वगैरे असतात आणि ते ऑनलाईन सॉफ्टवेअर्स असतात.
हा. अच्छा.
त्याच्यामुळे मला इथे बसल्या बसल्या माझ्या लॅपटॉपवरती पूर्ण साईटचा मी आढावा घेऊ शकतो.
हम्म.
आणि माझ्या टीमकडून मला पूर्ण सपोर्ट आहे. माझी ऑफिसची टीम आहे ती पण तत्पर काम करणारी टीम आहे. तर मला अजून तरी अशी काही अडचण आली नाही आहे प्रोफेशनल लाईफमध्ये.
हम्म. अच्छा. आता सगळ्यात महत्वाचं, तुम्ही लोकसभेला उमेदवारी मागितली आणि नाही मिळाली तरी पक्ष म्हणून तुम्ही काम केलात. समजा योगायोगानं तुम्हाला पक्षानं जर विधानसभा लढा म्हणले, कारण जन आग्रहास्तव जर तुम्हाला उदगीरची उमेदवारी मिळाली तर तुम्ही लढणार का?
सर, प्रामुख्याने कसं आहे की आता सध्या म्हणजे आम्ही जर निवडणूक लढेल तर मी बी जे पीच्या साईडने मी लढेल निवडणूक.
हा.
आणि सध्या आपले एन डी एचे उमेदवार तिथे बनसोडे साहेब आहेत तिथे, त्याच्यामुळे असा उदगीरचा तर प्रश्नच येत नाही की मी उदगीरमध्ये काय करेन तसं.
हा. हा.
पण माझा प्रामुख्याने सध्या जो फोकस आहे तो फोकस मेजरली लातूर लोकसभा पुढची आता कश कशी लढवावी आणि त्याच्यासाठी मी तयारी चालू करीन आता लवकरच पूर्ण.
हम्म. हम्म. हा. अच्छा अच्छा. तर हे सर्व करत असताना पक्ष संघटना, डिस्ट्रिक्ट लेवल, तालुका लेवल, शहर लेवल, नंतर स्टेट लेवल, तुम्ही ध्येय धोरणं, जाहीरनामा किंवा असं काय तुम्हाला म्हणजे भाजपमध्ये वाटतं की इथं काम करावं असं?
तर सर, आमचे भाजपसोबतचे संबंध खूप जुने आहेत सर आमचे.
हम्म.
म्हणजे आम्ही माझ्या काकांनी दोन हजार नऊमध्ये भाजपपासून लातूरमध्ये निवडणूक लढवली होती, चौदामध्ये ते स्वतः खासदार झाले.
हम्म.
तर आमचे जो संबंध जुने आहेत, त्याच्यामुळे आमचं जे पूर्ण अंडरस्टँडिंग आहे, राजकारणाची अंडरस्टँडिंग आहे, समाजकारणाची अंडरस्टँडिंग आहे, ती भाजपाच्याच धोरणावरती आधारित आहे.
हम्म. हम्म. अच्छा.
त्याच्यामुळे मला असं वाटत नाही की भाजपच्या व्यतिरिक्त अजून कुठला पक्षासोबत मी जाऊन जास्त जस्टिफाय करू शकेल.
पण एकंदरीत यावेळेस मराठवाड्यामध्ये फार मोठा सेटबॅक मिळाला, मग तुम्हाला वाटत नाही का की आपल्याला मिळालं नाही बरं झालं, म्हणजे वेगवेगळे फॅक्टर के होते का, तुम्ही राहिला असतात तर येऊ शकला असतात काय, का तुम्हाला नो कॉमेंट?
नाही सर, तसं काय म्हणजे मी असतो किंवा दुसरं कोणी असतं तर काय झालं असतं ते तर आता म्हणजे ते तर परमेश्वरच सांगू शकेल की काय झालं असतं ते.
हा.
पण मला असं वाटतंय की जसं म्हणजे तिकडे अप्स अँड डाऊन्स हे प्रत्येक क्षेत्रामध्ये असतात आणि मला असं वाटतं की जेवढा जोरात बॉल जमिनीवरती आपटतो तेवढाच उंच तो वरती जातो. त्याच्यामुळे जसं आता जरी लोकसभेमध्ये जेवढं पाहिजे तेवढं यश जरी आम्हाला मिळालं नसेल, पण मला असं वाटतं की आताही आम्ही विधानसभेमध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती आमचा पक्ष बाउन्स बॅक करेल.
तर एकंदरीत तुम्हाला लातूर जिल्ह्यात पाण्याचा प्रश्न, वॉटर टेबल सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वॉटर टेबल कमी आहे. योगा योगानं प्रशासनातील लोकप्रतिनिधी जसं देशात जगातच पाणी प्रश्न गंभीर होत चाललेला आहे आणि त्यामुळं वृक्ष लागवड किंवा पाणी अडवा पाणी जिरवा हे मूलभूत, कारण पाणी असेल तर शेतकरी आणि शेती पिकलं तर सर्व समाज राहणार आहे, नसता सिमेंटचे जंगल होतील.
हम्म.
तर भविष्यामध्ये तुम्हाला वृक्षारोपण आणि पाणी प्रश्न या विषयावर काही करण्याची इच्छा आहे का?
हम्म.
का हां.
जरूर जरूर सर, लातूरमध्ये तर या प्रश्नाची म्हणजे हा प्रश्न खूप मोठा प्रश्न आहे आणि ह्याचं आपण लवकरच समाधान करणं गरजेचं आहे. आणि फक्त सरकारवर डिपेंडेबल न राहता की गव्हर्नमेंटच करेल किंवा इथलं कुठलं पाणी आणेल किंवा असं करेल, ह्याच्यापेक्षा मला असं वाटतं की आपण आपल्या लातूरकरांनीच मेहनत घेऊन प्रत्येक पर्सनल लेवलवरती त्यांनी स्वतःच्या हक्काचं पाणी तिथे उभं करणं गरजेचं आहे.
हा, करेक्ट.
आणि ह्याच्यामध्ये खूप साऱ्या प्रकारे आपण करू शकतो. म्हणजे उदाहरण एक द्यायचं झालं तर एक चेक डॅम्स नावाची एक टाईप ऑफ कन्स्ट्रक्शन असतं तिकडे, म्हणजे पूर्ण ते कॅनल्स मोठे करून जे वाहतं पाणी असतं, काय होतं युजली पाणी वाहून गेलं की ते जमिनीत मुरत नाही, त्याच्यामुळे वाहतं पाणी अडवून त्याला जमिनीत जिरवावं अशा एक प्रकारे चेक डॅम्स बनवू शकतो आपण जागोजागी, आणि वाहतं पाणी अडवून आपण तिथली ground level ground water level वाढवू शकतो.
हा. हम्म. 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 हम्म.
असे काही प्रकल्प आपण आपल्या लेवलवरती किंवा जे काही म्हणजे मी असं ऐकलंही होतं की जे वर्ल्ड लेवलच्या ज्या एन जी ओज आहेत त्यासुद्धा खूप आपण अशा जागी जिकडे पाणी नाही तिकडे ते लोक पाण्यासाठी पण डोनेशन देत असतात.
हा. हा.
तर अशा काही प्रकल्प आपण आपल्या संस्थेमार्फत मी पुढे लातूरमध्ये करायचा माझा प्रयत्न आहे.
अच्छा, आपला छंद काय म्हणजे आपल्याला हॉबीज म्हणजे शालेय जीवनापासनं गेम्स म्हणा, कल्चरल ऍक्टिव्हिटी, आपल्याला हॉबीज काय काय?
हॉबीजमध्ये सर मला मूवीज बघायला आवडतं चांगलं, की जसं मी मूवीसुद्धा बनवले आहेत, दोन सिनेमासुद्धा मी बनवले आहेत.
कोणकोणते?
मी दोन हजार बारामध्ये येड्यांची जत्रा नावाचा सिनेमा बनवला होता.
हा.
त्याच्यामध्ये भरत जाधव, मोहन जोशी, विनय आपटे आणि श्वेता तिवारीने लावणीसुद्धा केली होती.
हा. अच्छा.
आणि मुख्यतः तो सिनेमाची स्टोरीसुद्धा असं सॅनिटेशन डिपार्टमेंटवरती होती.
हा.
म्हणजे गावकऱ्यांना टॉयलेट माहीत नसतं, तर जेव्हा टॉयलेट येतं आणि त्याच्याबद्दल त्यांना एज्युकेट केलं जातं, अशी एक कॉमेडी स्क्रिप्ट होती त्याची.
हा.
तर माझी मूवी ही महाराष्ट्राच्या सॅनिटेशन डिपार्टमेंट गावोगावी दाखवायचे लोकांना, म्हणजे हास्य विनोदामधनं एज्युकेशन द्यायच्यासाठी.
हा. अच्छा. ओके. हा.
तर ती दोन हजार बारामध्ये रिलीज झाली होती आणि त्याला दादासाहेब फाळके अवॉर्ड सुद्धा भेटला होता मला.
Very good.
आणि त्याच्यानंतर दोन हजार सोळामध्ये माझी संदूक नावाचा दुसरा सिनेमा आला होता.
हा. हा.
त्याच्यामध्ये सुमित राघवन जो कलाकार आहे, साराबाई वर्सेस साराबाई नावाच्या सिरियलमध्ये केलं होतं काम त्याने, तर त्याची ती पहिली मराठी मूवी होती.
हा. हा. हम्म. हम्म.
तर दोन्ही मूवीजला माझ्या सगळ्या लोकांनी चांगला प्रतिसाद दिला होता फॉर्च्युनेटली.
हम्म. तुम्ही निर्माता, दिग्दर्शक की म्हणजे कलाकार म्हणून तुमचा रोल काय? म्हणजे नेमकं स्क्रिप्ट रायटर, निर्माता, दिग्दर्शक की नेमकं तुमचा रोल? पूर्ण फिल्ममध्ये वेगवेगळे रोल असतात, कलाकार असतात, गायक असतात, दिग्दर्शक असतात, नेपथ्य असतं, तर तुम्ही कोणकोणते रोल ह्या दोन चित्रपटात वठवले?
तर प्रामुख्याने या दोन चित्रपटामध्ये मी निर्माता म्हणून होतो.
अच्छा.
त्याच्यामध्ये म्हणजे निर्माता आले की त्याला सगळंच बघायला लागतं. त्याला म्हणजे स्क्रिप्ट पहिले अंडरस्टँड करावी लागते की स्क्रिप्ट चालेल की नाही.
अच्छा. हां. हां.
त्याच्यानंतर स्क्रिप्टसाठी चांगलं डायरेक्टर आणणं, ॲक्टर लोकांना आणणं, म्हणजे निर्माता म्हणजे तो सेंटर असतो पूर्ण सिनेमा बनवण्याचा.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यानंतर पिक्चर बनण्याच्या नंतर ती रिलीजची पण स्ट्रॅटेजी निर्माताच ठरवतो.
हम्म. हम्म, हम्म.
तर मी दोन्ही सिनेमामध्ये निर्मात्याची भूमिका निभावली.
तो लॉस मध्ये गेला, प्रॉफिट मध्ये गेला का बरोबरीवर राहिला?
नाही सर, लकीली माझे दोन्ही सिनेमा प्रेक्षकांनी भरभरून प्रतिसाद दिला आणि लॉसमध्ये तर नाही गेला.
हा. तर तुम्ही कधी तुमच्या मतदारसंघामध्ये कुठल्या तरी निमित्तानं काय तुमचा वाढदिवस, तुमच्या काकाचा वाढदिवस, अण्णाचा वाढदिवस या निमित्तानं काही हे चित्रपट इकडं तुम्ही काही दाखवण्याचा काही विचार आहे की नाही? कारण तो अँगल सुद्धा लोकांना गेला पाहिजे. आणि दक्षिण भारतात जर बघितलं तर हिरो हे देवताच लोक मानतात. मोठ्या मोठ्या आपण हैदराबादमध्ये पाहिलं असेल किंवा आणखीन दुसऱ्या स्टेटमध्ये जर पाहिलं तर तुम्ही हे चित्रपट भविष्यात या भागात दाखवण्याचा तुमचा काही कल्पना आहे का, किंवा दाखवावं असा माझा आग्रह राहील?
हो हो सर, जरूर. जर लोकांना बघायची इच्छा असेल तर मी जरूर या दोन्ही माझ्या सिनेमांचं टेलिकास्ट मी जागोजागी करायला मला काहीच प्रॉब्लेम नाही. पण माझी दोन्ही सिनेमा म्हणजे ज माझी वेड्यांची जत्रा तर झीवरती नेहमी लागत असते खूप वेळेस, आणि संदूक ही स्टार प्रवाहावरती लागत असते.
अच्छा. हा.
तर खूप साऱ्या प्रेक्षकांनी ऑलरेडी ती बघितलेली आहे, पण तरीसुद्धा जर लोकांना स्क्रीनवरती बघायची इच्छा असेल तर मी परत एकदा ती स्क्रीनवरती आणू शकतो, काय प्रॉब्लेम नाही.
अच्छा. हम्म. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की आपल्याकडं शिक्षित अशिक्षित, शहरी, ग्रामीण आणि बुद्ध्यांक, वकील आहेत, डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत, शेतकरी आहेत, मग या वेगवेगळ्या क्लासच्या लोकांना, महिला आहेत, सगळ्यात महत्त्वाचं महिला आणि युथ यांना अप्रोच होण्यासाठी राजकारण होत राहील, पण त्यांच्या समस्या जाणून घेणे आणि वेगवेगळ्या एन जी ओ मार्फत त्यांना न्याय देणे, असं काही आपल्या कल्पना आहेत का किंवा काय करू इच्छिता त्या माध्यमात?
हम्म. हम्म. नाही, बिलकुल सर. म्हणजे महिलांसाठी आपण म्हणजे जसं महिला ह्या समाजातला एक वंचित घटक आहेत, म्हणजे इथल्या महिला ज्या आहेत प्रामुख्याने जे रुरल विभागातल्या ज्या महिला आहेत त्यांना तेवढं एक्सपोजर नाही आहे जेवढं अर्बनमधल्या महिलांना आहे. तर महिलांसाठी पण आम्हाला आमचे खूप सारे उपक्रम आहेत आणि हळूहळू आम्ही आमच्या ट्रस्टच्या माध्यमातून एक एक उपक्रम आता राबवायला चालू करणार आहोत लवकरच.
याशिवाय तुम्ही लातूर लोकसभा किंवा मराठवाड्यातल्या महाराष्ट्रातल्या युवकांना काय सांगू इच्छिता? तुम्हाला मेन इश्यू किंवा मेन प्रॉब्लेम काय वाटतो की ज्याकडं युवकांनी लक्ष द्यायला हवं, त्याचबरोबर वृद्धांनी मार्गदर्शन करायला हवं, असे कोणते विषय वाटतात?
सर, मला प्रामुख्याने काय वाटतं की आपला जो हा एरिया आहे, जो लातूर झाला किंवा प्रामुख्याने मराठवाडा एरिया आहे, हा पाण्यासाठी वंचित आहे जास्त.
हम्म. हम्म.
इकडे म्हणजे कोरडवाहू जमीन आहे, बागायती जमीन कमी आहे, तर शेती पण मोठ्या प्रमाणावर केली जात नाही इथे.
हा.
त्याच्यामुळे पुनर्निर्वाहासाठी किंवा ह्याचा रोजगारासाठी आपल्याला नोकरीवरती डिपेंड राहावं लागतं.
हम्म. हम्म.
नोकरदार वर्ग आपल्याकडे खूप आहे आणि एक चांगली नोकरी घेण्यासाठी चांगलं शिक्षण मिळणं सगळं चांगलं आवश्यक आहे.
हा, हा. हम्म.
तर मला आपल्या युवकांना किंवा मुलांना हे सांगायचं आहे की तुम्ही इकडे म्हणजे डायव्हर्ट जास्त जागी होऊ नका.
हम्म. हम्म.
लहानपण म्हणजे खूप साऱ्या गोष्टी आपल्या समोर असतात लहानपणी आणि आपण डायव्हर्ट होतो इकडे तिकडे लवकर.
हम्म.
तर मला असं वाटतं की तुम्ही शिक्षणावरती जास्त जर फोकस केलं आणि जर चांगलं प्रकारचं शिक्षण घेतलं, चांगली नोकरी घेतली तर त्यांना पुढे जास्त सुखसोयी लाभू शकतील.
हम्म. हम्म.
मला असं वाटतंय की सुखसोयीचा मार्ग हा शिक्षण हा एकच आहे. त्याच्यामुळे मराठवाड्यातल्या मुलांनी आणि लातूरच्या मुलांनी हे शिक्षणावर फोकस जास्त करावं, चांगलं शिक्षण व्हावं, चांगलं शिक्षण घ्यावं आणि एक चांगलं पुढे त्यांची नोकरी घेऊन त्यांनी चांगलं आयुष्य जगावं असं मला वाटतं.
हम्म. तुमच्या आयुष्यात तुमचे रोल मॉडेल कोण?
सर, माझे रोल मॉडेल माझ्यासाठी माझे वडीलच आहेत.
हा.
म्हणजे जसं त्यांचं पूर्ण आयुष्य ज्या प्रकारे त्यांनी केलेलं आहे, म्हणजे लहानपणापासून माझे आजोबा, आम्ही कधी इकडे लातूरला यायचो सुट्ट्यांमध्ये तर नेहमीच यायचो म्हणजे, तर ते आम्हाला त्यांचे वडिलांची स्टोरीज सांगायचे लहानपणी की ते कसे कशा प्रकारे त्यांनी शिक्षण घेतलं.
हम्म, हम्म.
तर ते सगळं बघून आणि आज पर का आज जे त्यांनी जे अचीव केलं आहे, मला असं वाटतं की खूपच कमी लोकांनी तेवढं अचीव केलेलं आहे महाराष्ट्रामध्ये.
हम्म.
तर माझ्यासाठी तर माझे रोल मॉडेल हे माझे वडीलच आहेत.
पण आपण आपले वडील हे रोल मॉडेल आहे म्हणत असताना तुम्हाला त्यांच्यापेक्षा दोन पावलं पुढं जावं वाटतं का तेच रोल मॉडेल म्हणून आपण जगायचं?
काय ह्याच्याविषयी तुमचं काय मत आहे?
तर मला असं वाटतं की त्यांनी जेवढं अचीव केलं असेल त्याच्या दहा टक्के जरी मी अचीव केलं तर मी स्वतःला भाग्यवान मानतो.
धन्यवाद. Marathwada Netaच्या यूट्यूबला, फेसबुकला आणि आम्ही आमच्या दैनिकात ही मुलाखत प्रसारित करू. एक युवक कमिटमेंटच्या भूमिकेतनं आणि लोकसभेला तिकीट नाही मिळालं तर नाराज न होता हिरिरीनं प्रचारात राहिले आणि आज सुद्धा काही लोकांना वाटतंय की हे उदगीरमध्ये इच्छुक आहेत, पण depend upon God, depend upon party, depend upon father, uncle या सगळ्या आणि सोसायटी, लोक आग्रहास्तव. तर एक निर्माता दिग्दर्शक, एक इंजिनियर, एक समाजासाठी काही करू इच्छिणारा, कमिटमेंट करणारे या ठिकाणी विश्वजितजी गायकवाड यांनी आम्हाला त्यांचा बिझी शेड्यूल असताना वेळ दिली आणि Marathwada Neta यूट्यूब आणि फेसबुकवरती आमच्याशी बोलले. मित्र हो, चिंतन करा, विचार करा, मनन करा. खरं म्हणजे हे मुंबईमध्ये, दिल्लीमध्ये किंवा फॉरेनलाच राहून उद्योग करू शकले असते, पण आपण एक आपल्या मातीचं, आपल्या गावचं ऋण फेडलं पाहिजे त्या दृष्टिकोनातून ते काम करत आहेत. त्यांनी आम्हाला मुलाखत दिली, त्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक आभार मानतो. त्यांच्या हातून समाज परिवर्तन, लोकशिक्षण, लोकजागृती तर अधिकात अधिक काम व्हावं अशा प्रकारची शुभेच्छा देतो. धन्यवाद. नमस्कार.
धन्यवाद.